नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा अळूवडी बनवणार आहोत. याआधीही अळूवडीचा एक व्हिडिओ आहे अपलोड केलेला माझ्या चॅनलवर. आज वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. खूप मस्त अशी बनते आणि इझी बनते. ज्याला फोल्डिंग वगैरे करायला प्रॉपर जमत नसेल ना, त्यांनी फर्स्ट टाईम जो कोण बनवत असेल ना त्यांनी अशा प्रकारे जर बनवलात ना तर पटकन बनवून होईल आणि खरंच खूप छान टेस्टी लागते, झटपट होते. त्यासाठी काय केलेली आहेत, अळूची पानं घेतलेली आहेत, मस्त धुवून वगैरे घेतलेली आहे ती अळूची पानं. आणि त्याच्यानंतर आपण पाठचा जो देठ असतो ना जाडवाला, तो काढून घ्यायचा आहे सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने. कोणतेही साईडचे जे बाकीचे जे असतात ना तेही काढून घ्यायचे आहेत पूर्ण प्रॉपर असे. त्याच्यानंतर सगळं काढून प्रत्येक पानाचं काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि नंतर मी मध्ये एक कट दिलेला आहे पूर्ण म्हणजे खालपर्यंत, फुड फूडपासून खालपर्यंत. त्याच्यानंतर पुन्हा अजून त्याचे दोन फोल्ड केल्यानंतर अजून एक कट दिलेला आहे. पुन्हा हा फोल्ड करायचा आहे थोडासा, पूर्ण वरच्या टोकापासून खालच्या टोकापर्यंत प्रॉपर असे कट द्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. आता हा खूपच मोठा होत होता ना, त्याच्यामुळे अजून मध्ये फोल्ड दिलेला आहे. आणि आता ह्याला अजून दुमडता आला तर दुमडा किंवा असंच ठेवून आपण मस्त असं बारीक कट करून घ्यायचे आहेत, पातळ पातळ असे. तुम्ही सिंगल सिंगल पान घेऊनही करू शकता किंवा एकदाच सगळे चार पाच पानं वगैरे असतील ना तर तशा पद्धतीने घेऊनही करू शकता. आता इथे बघा सगळे मी पानं कट करून घेतलेले आहे, एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहे. वाटीवर तीळ घेतलेले आहेत सफेदवाले, ते टाकलेले आहेत. त्यानंतर आगूळ, जे आपला कोकमाचा आगूळ असतो ना तो टाकलेला आहे अर्धी वाटी, कारण का अळूवडीच्या पानाला थोडीशी नाही म्हटलं तरी खाज असते, त्याच्यामुळे ते आपल्याला घशाला खवखवू नये म्हणून आपण कोकम किंवा चिंचेचा आगळ वगैरे असं काही टाकू शकता. मी इथे कोकम वापरलेला आहे, कोकमाचा आगळ. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, लाल तिखट टाकायचं आहे, दोन ते अडीच चमचे मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे, कारण का हा जास्त तिखट नाही आहे. त्यानंतर पाव चमचा हळद टाकलेली आहे. बेसिक मसालेच टाकलेले आहेत, बाकी काहीच टाकायची गरज नाही, पण तरीही खूप टेस्टी अशी अळूवडी बनते. आता इथे मी दोन वाटी बेसन घेतलेला आहे, तो मस्त चाळून वगैरे घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धी वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे दोन्ही मिक्स करायचे आहेत. पहिले एकदा हाताने आपण ड्राय सगळे आहेत ना तोपर्यंत आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर हलकं हलकं पाणी टाकून आपण त्याला मस्त मळून घ्यायचं आहे. अगदी आपला बाकी कोथिंबीर वडी वगैरे जसं बनवतो ना तशा पद्धतीनेच आपण मिक्स करायचं आहे. इथे छान असं डो तयार करायचा आहे. पाणी एकदम जास्त टाकायचं नाही, नाही तर खूप पातळ होईल आणि झालं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. मग तुम्ही तुम्ही त्याला आपण जसं कोथिंबीर वड्यांसाठी जसं आपण ताटामध्ये थापून वगैरे बनवतो ना तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आता इथे मी हलक्या हलका पाणी टाकते आणि छान असं डो तयार करून घेते.
जास्त वेळ लागत नाही. बघा इथे मस्त असा डो तयार झालेला आहे. बघा इथे सोड्याचा वापर नाही, बाकी काहीच असं फक्त लाल तिखट, हळद, मीठ एवढंच टाकलेलं आहे. तीळही ऑप्शनल आहे, टाकले तरी टाकला, नाही टाकला तरी चालतं, पण टाकले की त्याचा जो क्रंचीनेस वगैरे येतो ना खूप छान लागतो तो तळल्यानंतर, त्यामुळे टाकायचे असतात. आणि आपला कोकम आगळ हा टाकलाच गेला पाहिजे, कारण का नाही तर मग त्याची खाज वगैरे असेल ना ती घशाला खूप मग खवखवत राहते. त्यासाठी त्याच्याऐवजी तुम्ही कोकम आगळऐवजी चिंच किंवा लिंबाचा रस वगैरे असं काहीही वापरू शकता. आता माझ्याकडेच असं अवेलेबल होतं, मी आम्ही तर कोकमच जास्त वापरते, त्याच्यामुळे मी तसंच वापरलेलं आहे कोकम. त्यानंतर बघा एक पोर्शन घेतलेला आहे आणि त्याला छान असा जेवढा ड्राय आहे ना त्याच्यामुळे तो मस्त रोल तयार झालेला आहे, कुठेही हाताला जास्त चिकटत नाही आहे वगैरे. आता इथे छान असा रोल थोडासा शेप देते मी व्यवस्थित सिलेंडरसारखा आपला अशा पद्धतीने. आता इथे मी एक मोठा आणि दोन छोटे असे रोल झालेले आहेत. एक कढई घेतलेली आहे, आपलं स्टीम करायचं आहे त्यासाठी पाणी ठेवलेलं आहे, वरती चाळणी ठेवलेली आहे, चाळणीला तेल वगैरे लावून घेतलेलं आहे मी ऑलरेडी. त्यानंतर आता हे रोल जे आपण बनवलेले आहेत ना ते ठेवायचे आहे त्याच्यावर वाफवायला. बघा साईडचे थोडेसे छोटे आहेत रोल आणि मधला एक थोडासा मोठा आहे रोल, अशा पद्धतीने ते ठेवलेले आहेत. तिन्ही रोल ठेवते आणि आपण त्याच्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं मस्त असं वाफवून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर वाफवायचं आहे. इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवू नका, नाहीतर मग ते शिजायला खूप वेळ लागेल. मी इथे हाय फ्लेमवर मस्त असं वाफवायला ठेवलेलं आणि त्यानंतर थंड झाल्यावर काढून घेतलेलं आहे. बघा इथे सगळे थंड झालेले आहेत रोल, थोडेसे फुलले गेलेले आहेत आणि थंड झाल्यावर मग चिरायला वगैरे छान पडतात, व्यवस्थित त्याच्या वड्या पडतात. आता इथे तुम्हाला कट करून दाखवते. साईडला कढई ठेवलेली आहे, तेल गरम करायला टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मस्त अशा आपण इथे तळून घेणार आहोत. अशाच खायलाही खूप सुंदर लागतात हा, तुम्ही नक्की असं खाऊन तोंडात टाकून तरी काहीतरी बघा, खूप छान लागतात अशाचही. किंवा आपण तळून पाहिजे तर तळून किंवा डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय ते आपल्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आता इथे तेलही छान गरम झालेलं आहे. इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि आता एक एक वड्या सोडायच्या आहेत आणि मस्त अशा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. एका साईडने थोड्याशा शेकल्या की आपण पलटून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने अलटून पलटून मस्त कशी कोथिंबीर वडी होते ना तशाच लागतात आणि खूप टेस्टी. कोणाला कळणारही नाही नक्की अळूची वडी आहे की कोथिंबीर वडी आहे. कोणी बघून तसंच वाटेल की कोथिंबीर वडी बनवलेली आहे. आणि प्रॉपर प्रत्येकाला ते रोल म्हणजे अळूवडीचे रोल व्यवस्थित येत नाही ना बनवताना, त्यामुळे त्यांच्यासाठी तर ही खूप भारी रेसिपी आहे. मस्त प्रत्येकाला जमेल अशी ही रेसिपी. आता बघा सगळे मस्त असे तळून घेतलेले आहेत, छान असे त्यातलं तेल निथळवून घेतलेलं आहे आणि हा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. त्याचा फायनल लुक बघा किती मस्त क्रिस्पी आहेत ह्या वड्या. तुम्हाला एक तोडूनही दाखवते मी यातली.
मस्त आतमध्ये पर्यंत प्रॉपर शिजल्या गेलेल्या आहेत, शेकल्या गेलेल्या आहेत. बघा, आतून छान असा ग्रीनिश कलर आहे आणि बाहेरून मस्त गोल्डन क्रिस्पी कलर आलेला आहे, ब्राउनिश कलर. खूप सुंदर टेस्टी लागतात. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवा. कसं वाटलं मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.